जय शिवराय. मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कार्तिक महिना हा देवदेवतांच्या लीलांनी नटलेला महिना. याच महिन्यात गावागावांमध्ये काकडा चालू असतो. तसेच याच महिन्याच्या पौर्णिमेला भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा नाश केला, म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा ही याच महिन्यात असते. आणि याच महिन्यात वारकरी दिंड्या घेऊन पंढरपूर आणि आळंदीची वारी करीत असतात. असा हा संपूर्ण भक्तिमय महिमा म्हणजे कार्तिक. आळंदीची एकादशी संपून दिंड्या परत फिरताना दिसतात. दिंड्या परत फिरत असताना ठिकठिकाणी त्यांचे स्वागत होताना दिसते. कोणी जेवण देतात तर कोणी अल्पोपहार देऊन दिंडीतील वारकऱ्यांचा आशीर्वाद घेतात. अशीच दिंडी परमपूज्य वैकुंठवासी हरिभक्त परायण की ज्यांना प्रति तुकोबा म्हणून ओळखले जाते असे कोंडाजीबाबा डेरे यांची पालखी पारुंडे गावातून वैष्णवधाम या ठिकाणी पर्णकुटीवर मार्गस्थ होताना या गावातील भक्त श्री संतोष खोंड हे या पालखीला अल्पोपहाराचा प्रसाद देत असतात. ही परंपरा त्यांच्या वडिलांनी श्री महादेव खोंड यांनी बत्तीस वर्षापासून चालू केली आणि आता त्यांचा आदर्श घेऊन त्यांचा मुलगा श्री संतोष खोंड हे त्यांचे अनुकरण करीत आहेत. आणि विशेष म्हणजे ही संपूर्ण दिंडी लहान लहान बालकांची आहे. पंढरपूर ते आळंदी आणि तिथून वैष्णवधाम पायी दिंडी सोहळ्यात या चिमुकल्यांचा आनंद पहा किती ओसंडून वाहत आहे. आपले गुरु श्री शंकर महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे बालक वारकरी दिंडीसोबत मार्गस्थ होताना दिसतात. पाहूया थोडक्यात दिंडी सोहळा.
भक्ती आवड देवा, त्यांची थोर भक्ती आवड देवा. संकल्पाले माया संकल्पाले संकल्पाले माया
कोंडाजी बाबा डेरे, साहद बाबा वायकर, रावजी बाबा कुंभार, गुरुवर्य भोसले बाबा आदी करून संत महात्म्यांनी चालू केलेला हा पायदिंडी सोहळा गेली एकोणनव्वद वर्ष पूर्ण होत असताना आज आपल्या या पारुंडे गावामध्ये वैकुंठवासी महादेव बाबा खोंड यांच्या स्मरणार्थ श्री संतोष महादेव खोंड गेली अनेक वर्ष खऱ्या अर्थानं या ठिकाणी पंढरीला गेलेले वारकरी परतीचा प्रवास करत असताना त्यांच्या मुखारविंदामध्ये आपल्या कुटुंबामध्ये आपल्या परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी अन्नदानाचा सहयोग करत असतात.
तिथे येऊन थांबा तुम्ही.
तरी मी पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि गेली अनेक वर्ष तुम्ही ही जोपासलेली परंपरा ही अशीच पुढं वृद्धिंगत होत राहो या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पायी दिंडी सोहळ्याच्या वतीनं मी या ठिकाणी वारकऱ्यांचा प्रसाद म्हणून या ठिकाणी संतोषदादांना एक श्रीफळ देत आहे.
हात पडा, हात पडा ना.
त्या श्रीफळाचा त्यांनी स्वीकार करावा ही नम्र विनंती. नारळ
निर्मल बाई, तिथे तो हार येतो तेवढा आणा बरं. पुढं त्या तिथे अडकवलं.
विनाकरी चल त्याला पण टोपी घाला, टोपी घाला त्याला, त्याच्या टोपी टोपी तिच्या गळ्यात घाला, घाला विनाकरीच्या गळ्यात.
हा, याला हात लावा. जरा याला. हा, याच्यावर हा, जरा याला हात लावा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे महाराज, बाबा ब्रह्मनाथ महाराज की जय. बाबा ब्रह्मनाथ महाराज की जय. चला चहा घ्या, चहा घ्या.
अनेक वर्ष चालू झालेला आहे आणि आमच्या वडिलांपासून हे जे जवळजवळ बत्तीस वर्ष झाले पंढरपूरवरून आळंदी, आळंदीवरून आमच्या इकडं प्रस्थान येत आहे आणि त्यांचा आम्ही सत्कार करून पुढं मार्गस्थ होतात ते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.